नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळसेवा भरती 2025 सगळ्यात मोठ्या जाहिराती या आठवड्यात येण्याची सर्वात मोठी संभावना आहे. 1.5 लाख भरती प्रक्रियामध्ये TCS मार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या भरती असणार आहे त्या सर्व भरतीच्या जाहिराती येत्या 8 ते 10 दिवसात येणार आहेत. तर कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत, अजून कोणत्या जागा भरल्या जाणार ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती मिळणार आहे. तत्पूर्वी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी विसरू नका. तर बघूया कधीपर्यंत तुमची जाहिरात येणार आहे, किती जागांसाठी जाहिरात येणार आहे, कोण घेणार आहे एक्झाम आणि काय आहेत महत्त्वाची कारणं. तर लक्षात सर्वात पहिलं ज्या कुठल्या आता तुमच्या भरती प्रक्रियेच्या जाहिरात येणार त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे TCS तुमची एक्झाम घेणार आहे. ज्या जाहिराती आता जाहीर होणार त्यासोबत तुमची जाहिरात कधीपर्यंत येणार तर या महिन्यामध्ये संपूर्ण जाहिरात तुमच्या असणार आहे. सामाजिक न्याय विभाग, नगर परिषद, नगरपंचायत, गट क, गट ड या सर्व सगळ्यात मोठी जाहिरात असणार आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची जाहिरात असणार आहे. नाशिक महानगरपालिकेची जाहिरात आहे, अहिल्यानगरची महानगरपालिका जाहिरात आहे, नागपूर महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका, जालना महानगरपालिका, कृषी विद्यापीठे संबंधित जाहिराती काही आलेल्या आहेत, तांत्रिक बाबीच्या काही येत आहेत. महाबीज महामंडळाची परत जाहिरात आहे, वकार महामंडळ जाहिरात आहे. या येत्या 8 ते 10 दिवसात जाहिरात राहिलेल्या बाकीच्या सरळसेवा 1.5 लाख टप्पा आहे तो याच महिन्यामध्ये जाहिराती किंवा पुढच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत जाहिरात येण्याची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. त्यामुळे TCSने आत्तापर्यंत घेतलेल्या सगळ्या एक्झामचा व्यवस्थित पॅटर्नचा अभ्यास करा आणि त्या पॅटर्ननुसारच तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आत्ता मागच्या वर्षी तुम्ही झाला नसेल तर 2025 तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. या 2025मध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त जाहिराती असणार आहेत आणि सिलेक्शन होण्याचे चान्सेस सर्वात मोठे आहेत. त्यामुळे सर्वांनी नक्की नक्की TCS अभ्यास करा. आपल्या टेस्ट सिरीज आहेत फक्त 49, 30 रुपये, 29 रुपये. TCSने आत्तापर्यंत घेतले सर्व क्वेश्चन दिलेले आहेत, त्यामुळे ते सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओमध्ये श्री अकॅडमीचा आपला ॲप आहे ज्याची लिंक दिली आहे, टेलिग्राम जॉईन करा, व्हॉट्सअपसुद्धा जॉईन करा. ठीक आहे, थांबतो. आवडल्यास नक्की लाईक करून द्या एकदा आणि सर्वांना शेअर नक्की करा.